बैठो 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 बेटा, बैठो बैठो बैठो, आराम से बैठो.
ब्लास्ट नहीं हुआ है, फायरिंग कर रहे हैं वो लोग, फायरिंग कर रहे हैं.
हाँ, अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो. अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, और बच्चे कुछ नहीं करेंगे. थोड़ा बताइए हुआ.
रडण्याचे, किंचाळण्याचे, भेदरलेले, घाबरलेले हे आवाज हजारो किलोमीटर दूर राहूनही अंगावर काटा उभा करतायत. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जे जिवंत वाचले त्यांचा हा व्हिडिओ. या व्हायरल व्हिडिओत हल्ल्यानंतर वाचलेल्यांच्या मनात काय भीती आहे याची जाणीव करून देत आहेत.
करीब मेरे हिसाब से दस जगह से राउंड फायरिंग होगी, दस दस जने के ऊपर होगी.
बैठो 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 बेटा, बैठो बैठो बैठो, आराम से बैठो.
ब्लास्ट नहीं हुआ है, फायरिंग कर रहे हैं वो लोग, फायरिंग कर रहे हैं.
हाँ,
ये चोट है मेरे बाजू में, बगल में था.
जम्मू काश्मीरच्या पहलगामच्या बैसरन घाटीत दहशतवाद्यांनी हल्ला केला. आतापर्यंत या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे, तर वीसहून अधिक लोक जखमी आहेत. धक्कादायक म्हणजे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला. देशभरात या हल्ल्याविरोधात संतापाची लाट उसळली आहे. पण या भ्याड हल्ल्यासंदर्भात समोर येणारे व्हिडिओ धडकी भरवणारे आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. पहलगाममध्ये फिरायला आलेल्या पर्यटकांचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओतले आवाज, भीती, याचना हे पाहून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. खरं तर दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्यावेळी ते दहशतवादी पोलिसांच्या वेशात होते, त्यामुळे पर्यटकांना त्यांचा संशय आला नाही. पण जेव्हा काही पर्यटक या हल्ल्यातून जीव वाचवून या खोऱ्यात मदतीसाठी धावत होते तेव्हा इंडियन आर्मीचे जवान त्यांना भेटले. पण हे दहशतवादी आहेत असं समजून हे पर्यटक आणखीनच घाबरले. भेदरलेला मुलगा घाबरून रडायला लागला. हात जोडून मारू नका अशी विनवणी करत होता, तर त्याची आई जीवाच्या आकांतानं रडत होती. माझ्या नवऱ्याला मारून टाकलाय, पण माझ्या मुलाला मारू नका असं सांगत टाहो फोडत होती. पण आम्ही इंडियन आर्मीमधून आहोत, तुमच्या संरक्षणासाठी आलोय असं सांगितल्यावर त्यांनी विश्वास ठेवला.
अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो. अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, और आपकी सेफ्टी के लिए आए हैं, बैठो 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 बैठो, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, हम इंडियन आर्मी हैं, बैठो.
ये इंडियन आर्मी, आप टेंशन
आप लोग कहाँ से आए हो? कहाँ से आए आप लोग हैं? आपके बच्चे कुछ नहीं करेंगे. थोड़ा बताइए हुआ.
भारतीय सैन्य दलानं या पर्यटकांना धीर दिला, विश्वास दिला, त्यांच्या जखमांवर औषध लावलं. पण या हल्ल्यानं मनावर झालेल्या जखमांचं काय हा सवाल कायम राहतोय. या हल्ल्यात जीव गमावलेल्या आप्तांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो हीच प्रार्थना करूया.